देशात राहून देशाच्या व्यवस्थेला घोडा लावणारा, देशात राहून युवकांना वेगळ्या वळणावर नेणारा, देशात राहून कमी वेळात तो श्रीमंत कसा व्हावा यासाठी आगळं वेगळं वळण लावून त्याच्या आयुष्याचे तीन तेरा करणारा भिकारचोट कधीच आपला हिरो होऊ शकत नाही. आणि म्हणून आता हे डंगर मरायला आले, याचा डायलॉग असतो जंगली रमी पे आवना महाराज. त्यानंतर मी भिवंडीला राहते आणि मला एवढी प्रॉपर्टी लागली आणि आता लोकाच्या इथं किरायानं राहते, ते किराया देईना म्हणून लोक मला मारायलेत, है ना. त्यानंतर भाऊ तानाजी मालुसरेची भूमिका केली होती, तुझे दात लाल झालेत, डेंटलवाले ती ह्यामुळे कोमात गेलेत, बायको काय करली त्याचा तुला पत्ता नाही. आणि एवढे कुठाने ती ह्या नशिबात असताना तू म्हणतो जुबा केसरी, पहिले आम्हाला पुढे खायचा शिकवायला, त्याच्यानंतर तू आता आम्हाला पत्ते खेळायचं शिकवायला, तुला हिरो कसं म्हणावं रे? आणि म्हणून महाराष्ट्रातल्या भारतातल्या तमाम लोकांना विनंती आहे की तुम्ही ॲडव्हर्टाईज करत असाल पण दुखायले म्हशीचं इंजेक्शन वगारील नको. अरे पुडी खाणारे पकडल्या पकडायले किंवा पुडी विकणारे पकडत असाल तर पहिल्यांदा ज्या ठिकाणी पुडी तयार होती ती कंपनी बंद करायला तुमच्या बुडात धमक नाही का? का तुम्ही ठरवलंय मुदाम बहुजनाचे लोक मेले पाहिजे, है ना? पण मेन गोष्ट आहे, कोणी शेण दाखवल्यावर ते खायचं का नाही, तेवढी लायकी तेवढी अवकात आपल्याला असणं गरजेचं आहे का नाही, है ना? आपल्याला कळतं ना बाबा कोणी शेण खाय म्हणलं आणि खायचं का नाही. मग कॉमन गोष्ट आहे काय, केवळ जाहिरातीनं आपल्या आयुष्याला घोडा लागतो असं नाही, तर पहिले आपल्याला कळालं पाहिजे चांगलं काय वाईट काय. सत्कर्मानं चांगल्या मार्गानं कमवलेला पैसा चिरकाल टिकतो. कमी वेळात कोणाकडे पाहून लवकर श्रीमंत होण्याचे आगाऊ धंदे बंद करा. तेच केलं भाऊचं नाव लक्ष्मण जाधव. अरे तीन वर्षापूर्वी ज्या पोरीनं प्रेम केलं, मायबापाला तिनं नाकारलं, मायबापाच्या विचाराला नाकार नाकारलं, मायबापाच्या सन्मानाला नाकारलं, तुझ्यासोबत ती आली, तिनं अनेक स्वप्न पाहिले असतील, है ना, त्या स्वप्नाचा तू राख रांगोळी केली. या दोन वर्षाच्या बारुकशा लेकरानं ज्याचं नाव शिवांश आहे, काय वाईट केलं होतं बाबा? अरे तुला जंगली रमीचा नाद लागला, तुला कमी वेळात श्रीमंत व्हायचं होतं, तुला तू व्यसनाधीन झाला होता, तुला महत्त्वाची गोष्ट जगण्यासाठी आगळेवेगळे मार्ग पाहिजेत होते, त्याच्यात तू अपयशी झाला. त्यानंतर तू पावन एकर शेती विकली, त्यानंतर शेतात तू है ना आखाडा तयार करून पत्राचं शेड टाकून राहू लागला. तरीही तिनं काय केलं, तुझ्या संसारामध्ये स्वतःच्या भौतिक सुखाचा त्याग केला, तुझ्यासोबत राहायला तयार झाली, लेकराची काळजी घ्यायला लागली. पण त्याच्यातूनही तुझं व्यसन वाढलं, घरी तुला गॅस आणायला पैसा राहिला नाही. आणि जेव्हा व्यसन तुझ्या डोक्याच्या बाहेर गेलं तेव्हा तू या दोघांनाही संपवलं आणि स्वतः संपला. तू संपला त्याचं दुःख नाहीये, पण या दोन वर्षाच्या लेकराला संपवलंय याचं दुःख महाराष्ट्राला आहे. मुळात तू पण गरीब होता, गरिबीतून कुठं कामाला जाता आलं असतं, दोन तीनशे रुपये हजेरी देता आली असती, त्याच्यातूनही गुन्ह्या गोविंदानं जगता आलं असतं. जरासं आम्ही परभणी शनिवार बाजाराकडे गेलो तर त्या ठिकाणी हजार पाचशे लोक असतात, जे हातात फावडं घेऊन टिकास घेऊन असतात, कुठंतरी रोजानं जायचे है ना, रोज मजुरी करायची, तीन चारशे रुपये मिळवायचे, दोनशे रुपये घरी द्यायचेत आणि बढियापैकी घरी आल्यावर कुठं बिर्याणी खायची, खिचडी करायची आणि झोपायचे. त्याच्यातूनही त्यांना जीवनाचा आनंद कळाला. पण कमी वेळात कोणाचं तरी आयुष्य पाहिलं आणि तुला वाटलं मी तसं व्हावं, ह्या आगळ्या वेगळ्या आयुष्यानं तुझ्या आयुष्याचे तीन तेरा वाजले, त्याच्यात तू संपवलंस. पण तू चुकला भाऊ.
तू त्या ताईला संपवायला नव्हतं पाहिजे, ह्या चिमुकल्या शिवांशला समज संपवायला नव्हतं पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम युवकांना विनंती आहे, ह्या आगळ्या वेगळ्या ॲड पाहून है ना, आता हे डंगर मारायला आले, जंगली रमी पे आओ ना महाराज, है ना, यांच्या नादी लागू नका. आता ही बाई आहे, हिच्या चेहऱ्याकडे पाहून वाटते का हिला दीड करोड लागले असतील? बरं, हिला लिहिता तरी येत असेल का? तिचे हात बित मला वाटतं हे जंगली रमीमध्ये ॲड करणारे भिकारचोट एकदा मला भेटाव. दहा बाय दहाच्या रूममध्ये याच्या कपावले केस मागं करून चप चप चापटा मारणं काळाची गरज आहे. अरे बाबा, कमी वेळामध्ये थोडेफार पैसे तुम्हाला भिकारी पाच सात हजार रुपये भेटतात म्हणून त्याच्या ॲड करून बिनाकामी महाराष्ट्रातले ज्या बुद्धिहीन गरीब लोक आहेत त्यांना त्याच्यात बळी पाडू नका आणि त्यांच्या आयुष्याला घोडे लावण्याचं काम करू नका. कारण तो गेला, परिवार गेला, लहान लेकरू गेलं, जो बाप आहे तो बाप आज दुखात आहे, ती माय दुखात आहे, पण तेवढं होऊन ज्या लेकराला भविष्यात काहीतरी करता आलं असतं, संघर्ष त्याच्या वाट्याला असता, तो धडपडला असता, पण त्याच्यातून तो घडला असता, तो लेकरू नाहक गेला. ज्या पोरीनं मायबापाला नाकारून प्रेम करून याच्यासोबत सात जन्म घालवायचेत तिला नाहक मरावं लागलं. म्हणजे यानं काय केलं, त्या दोघांनाही मारलं, स्वतःही मेला, स्वतःही अनेक संकट ओढून घेतले. ते संकट मिटवण्यासाठी बिनाकामी ज्यांच्या वाट्याला संकट नाही त्याच्या वाट्याला संकट आलं आणि त्यांनाही संपवलं. म्हणून ह्या लोकांच्या ॲड पाहून जे रील स्टार आहेत, तमाम भिकारचोटांना विनंती आहे, तुम्ही रिअल स्टार व्हा. जे कोणी जंगली रमी, जे कोणी ह्या बाकीच्या गेमच्या चक्री, ड्रीम इलेव्हन याच्या ॲड करतील, तुम्ही रील स्टार नाहीत, तुम्ही भिकारचोट आहात. म्हणून विनंती आहे, आपण रील स्टार व्हा, पण कुठंतरी समाजात चांगलं परिवर्तन करता येईल त्यासाठी व्हा. आणि मग स्वतःला म्हणा आम्ही रिअल स्टार आहोत. म्हणून रील स्टार होऊन आगळ्या वेगळ्या जाहिरातीचं प्रमोशन करून त्या प्रमोशनच्या पायी तुम्हाला भक्कम पैसे आलेत, हे बूट घेन, हे असं घेन, तसं घेन, ताण घेऊ नको, हे डाउनलोड करून लगेच सात हजार येतात, हे भिकारी चाळे लोकांना शिकू नका, है ना. तुम्ही त्या जंगली रमीच्या ॲडमध्ये दाखवतात फोर व्हीलरमध्ये आलात, पण तुम्ही स्प्लेंडरच्या पण लायकीचे नाहीत, हे तुमचं तुम्हाला माहीत आहे. म्हणून विनंती आहे, गोरगरिबांच्या आयुष्याशी खेळ खेळू नका. आणि गोरगरिबांना देखील विनंती आहे, कष्टानंच माणूस मोठं होतंय, मेहनतीनंच माणूस मोठं होतंय, म्हणून कोणाच्या जाहिरातीला बळी पडू नका. कोणी शेण दाखवलं म्हणजे खायचं नसते, तेवढी तरी अक्कल आपल्याला असावी. आपले मायबापानं कष्ट करून घर उभारलेलं आहे, आपल्या माईनं बापानं कष्ट करून है ना समाजात नाव कमवलेलं आहे, मग आपल्यालाही कष्ट करूनच नाव कमवता येईल, कष्ट करूनच मोठं होता येईल. त्याला मोठं होण्यासाठी जंगली रमी, चक्री, ड्रीम इलेव्हन, पत्ते, जुगार, मटका हे त्याचं साधन नाही. तसं असतं तर मी ही क्लास बंद करून बढियापैकी कल्याण मुंबई चौफेर आकडा क्रमांक सात वार शुक्रवार दररोज लावत बसलो असतो, कळलं का? म्हणून विनंती आहे, कष्टानं माणसं मोठे होतात. भाग्य और दूसरों को दोष क्यों देना, जब सपने हमारे हैं तो मेहनत भी अपनी होनी चाहिए. मला मोठं व्हायचंय तर मेहनत मलाच करावी लागेल, इतरांना टीका टिप्पणी दोष देऊन काही होत नाही. म्हणून चांगल्या क्रमाने पैसे कमवा, चांगल्या क्रमाने मोठे व्हा. आणि विनंती हे, जंगली रमीमुळे संपूर्ण कुटुंब संपवण्याची वेळ तुमच्यावर येणार नाही याची काळजी घ्या. स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. आगळ्या वेगळ्या गेमच्या नादी लागू नका. वेळ परिवारासोबत खर्च करा. लेकरांचं काय चाललंय त्या लेकरांवर प्रेम करा, लेकरांच्या समस्या जाणून घ्या, त्याला काही शिकवण्याचा प्रयत्न करा. दोनशे रुपयात बी बढियापैकी घरी जगता येते, तसे कुटुंब लाखो या भारतात जगतात, तसं आपण देखील जगावं. आपल्या नशिबात आहे ते कोणी हिरावून घेणार नाही, त्याची काळजी घ्या आणि अशा गेमच्या नादी लागू नका. सतर्क राहा, काळजी घ्या स्वतःची, स्वतःच्या परिवाराची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.